अनेकांच्या घरात पाळीव कुत्रे असतात, तर अनेकजण कुत्र्यांना घरातील छोटी मोठी कामे शिकवत असतात. दररोज माणसात राहून तेही माणसांचे अनुकरण करू लागतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यामध्ये मालकिनीचा आणि कुत्र्याचा संवाद तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच ऐकू. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला फोनवर बोलत असताना कुत्रा कान टवकारून समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकत आहे, तर समोरून एक महिला गुड्डू नावाच्या कुत्र्याला उद्देशून बोलत आहे. तर यांचा संवाद तुम्ही आता नक्कीच ऐका.
गुड्डू, क्यों रो रही हो बेटा? काम भी करना होता है ना मम्मा को। बेटा, काम भी करना होता है ना।
तर एक महिला गुड्डू नावाच्या कुत्र्याला उद्देशून बोलत आहे. समोरून महिला बोलल्यानंतर गुड्डू नावाचा कुत्रा विव्हळताना दिसत आहे. फोनवरील महिलेच्या बोलण्याला हा कुत्रा अशा प्रकारे रिप्लाय देताना पाहून आपल्याही डोळ्यात पाणी येईल. जर प्राण्यांना तुम्ही जीव लावला तर ते तेवढा जीव तुम्हाला लावतात. अशा प्रकारच्या कमेंट्स सध्या या व्हिडिओला आलेल्या आहेत. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.